नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtra. शिक्षण विभागाला मनुस्मृतीची लागण झालेली आहे. जी मनुस्मृती ब्राह्मणांव्यतिरिक्त माणसांना माणूस समजत नाही, जनावरांपेक्षाही अत्यंत कमी दर्जाची वागणूक देते, महिलांना दुय्यम दर्जाचे स्थान देते, जातीभेद वर्णभेद याची सातत्याने तुलना करते, ही मनुस्मृती स्वातंत्र्यानंतर लाताळल्या गेली होती. त्या मनुस्मृतीला आता महाराष्ट्रातला शिक्षण विभाग डोक्यावर घेऊन नाचण्याच्या तयारीत दिसतोय. याचाच अर्थ महाराष्ट्र सरकारमध्ये कोणाचे वर्चस्व आहे, कोणत्या विचारांचे वर्चस्व आहे आणि ते अन्य वर्णांना पुन्हा तुच्छ लेखण्यासाठी सज्ज झालेले आहे. अशा सरकारला आता महाराष्ट्रातल्या जनतेनेच चांगला धडा शिकवण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना भाषा विषयाच्या अध्ययनात मनाचे श्लोक, भगवद्गीतेचा बारावा अध्याय पाठ करावा लागणार आहे. तसेच मनुस्मृतीतील काही श्लोकही पाठ करावे लागणार आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एन सी आर टी ने हा विषय अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे व त्या संदर्भात काही सूचनाही दिलेल्या आहेत. नव्या शैक्षणिक धोरणात देशातील पारंपरिक प्राचीन ज्ञानाचे विद्यार्थ्यांना ओळख करून देण्यासाठी भारतीय ज्ञान प्रणाली या विषयाचा अंतर्भाव केलेला आहे. तिसरी ते पाचवी पर्यंत एक ते पंचवीस मनाचे श्लोक, सहावी ते आठवी पर्यंत सव्वीस ते पन्नास मनाचे श्लोक आणि नववी ते बारावी साठी भगवद्गीतेतील बारावा अध्याय याचे पाठांतर करण्याची सूचना केलेली आहे. त्याचप्रमाणे भगवद्गीतेतील ज्ञानयोग, आत्मज्ञान योग, भक्तियोग, कर्मयोग यांची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात यावी अशी पण सूचना केलेली आहे. तसेच भारतीय ऋषींची दिनचर्या कशी होती, त्यांचा आहार कसा होता, गुरु शिष्य परंपरा याचीही ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात यावी अशी अपेक्षा सरकारने व्यक्त केली आहे. मनुस्मृतीने दलितांना उच्चवर्णीयांपेक्षा कमी दर्जाचे स्थान दिलेले आहे व त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला प्रखर विरोध केला होता. व पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाड येथे संमेलनात एक ठराव पारित करून मनुस्मृतीचे तेथे दहन केले होते. मानव धर्मशास्त्राने मनुस्मृती ही सनातन धर्माची पहिले कायदे संहिता मानली होती. वर्णभेदावर, लिंगभेदावर आधारलेल्या मनुस्मृतीने भारतीय समाजाचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार वर्णामध्ये विभाजन केले. वेद, उपनिषद व इतर धर्मशास्त्रांनीही हाच आधार घेतला होता.
वर्णद्वेष व महिलांविषयी असलेले दुय्यम महत्व महत्वाचा विचार प्रणाली यामुळे समाज सुधारकांनी आणि दलित चळवळींनी मनुस्मृतीला विरोध केल्यामुळे ती मोठ्या प्रमाणात विवादित राहिलेली आहे. आता दलित विद्यार्थ्यांना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याज्य ठरवलेल्या मनुस्मृतीच्या अध्ययनासाठी पैसा मोजावा लागणार आहे. भारतीय जनता पार्टी व आर एस एस यांना जाती व्यवस्था टिकवून ठेवायची आहे. कदाचित त्यांना मनुस्मृतीच्या आधारावर जातीय व्यवस्था आजच्या आधुनिक भारतात अभिप्रेत असावी. सध्याच्या काळात मनुस्मृतीला कोणतेही स्थान नाही किंवा महत्व नाही. स्वातंत्र्यानंतर भारताने आधुनिक शासन प्रणाली, लोकशाही प्रणव राज्यघटना स्वीकारली आहे. आपण आज माघारी जाऊ शकत नाही. या भारत देशात मनुस्मृतीच्या कायद्यानुसार राज्य चालणार नाही, तर जनतेच्या सामूहिक इच्छेने सरकार चालत आहे. भारतात सतत शिक्षण क्षेत्रातील विषमता दृष्टीस पडते. शिक्षणाचा दर्जा हा विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात कशा सुविधा मिळतात यावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ शहरी भागातील डिजिटल शिक्षणासाठी वीज पुरवठा, कॉम्प्युटर्स उपलब्ध करून दिले आहेत, सुसज्ज वर्ग खोल्या, स्वच्छता या बाबतीत लक्ष दिले जाते. परंतु ग्रामीण भागात मात्र विद्यार्थ्यांना सुसज्ज शाळेची इमारतही नसते. भाषेच्या समस्येचा ग्रामीण भागातील मुलांना सामना करावा लागतो. ग्रामीण भागातील मुलगा मुलगी भेदभाव केला जातो व या सर्वांचा परिणाम हा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो. आज शिक्षक केवळ मुलांना जास्तीत जास्त गुण कसे मिळतील यावर लक्ष केंद्रित करतात. ग्रामीण भागात आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणात असते व मुलांना सुद्धा पैसे कमवावे लागतात आणि त्यामुळे त्यांना अभ्यासाला वेळ मिळत नाही व परिणामी त्यांची गुणवत्ता ही घसरते. शिक्षण क्षेत्रातील ही विषमता नष्ट करण्यासाठी सरकार व शैक्षणिक संस्थांनीच लक्ष द्यायला हवे. आता देशाच्या बजेटमध्ये दहा टक्के शिक्षणावर खर्च करणे गरजेचे आहे. महाराष्ट्रामध्ये प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाचा स्तर एकदम घसरलेला आहे. शाळांमध्ये एका शिक्षकाला तीन चार वर्ग शिकवावे लागतात. शिक्षकांची पुरेशी संख्याही शाळांमध्ये नाही. शिक्षकांची भरती थांबवलेली आहे. शाळेमध्ये विज्ञानाची उपकरणे नाही. शाळेमध्ये गणित विज्ञान शिकवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षकही नाही. तेव्हा ग्रामीण स्तरातील विद्यार्थी काय शिकतील?
मनुस्मृतीतील चार वर्ण त्यांना शिकवून समाजात विषमता तयार करण्याचे धडे त्यांना द्यायचे आहे का, असा मोठा प्रश्न निर्माण होतो. किंवा त्या काळामध्ये जे चार आश्रमाला समाजात होते त्या आश्रमाचे धडे त्यांना द्यायचे आहे की आधुनिक सायन्स किंवा नवीन तंत्रज्ञान याची माहिती त्यांना द्यायची आहे. आणि एवढंच नाही तर शहर व ग्रामीण भागातील अंतर कमी करायचे यावर सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. आता या संदर्भात विविध स्तरातून प्रचंड प्रमाणात विरोध होत आहे. आर एस एस व बीजेपी सरकारचे हे प्रयोग अयशस्वी करण्याचा प्रयत्न पुरोगामी स्तरातून होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.